2-3 महिने झाला, आमची दिवाळीसुद्धा अंधारात झाली. आमच्या गावाला लाईट नाही.
चुडावा येथे नवीन विद्युत रोहित्र बसवण्याच्या दिरंगाई विरोधामध्ये गावातील महिला आणि नागरिकांनी आंदोलन केलं. या आंदोलनामुळे ग्रामपंचायत कार्यालयाने ना हरकत प्रमाणपत्र दिलं. त्यानंतर वीज वितरण कंपनीने रोहित्र बसवण्याच्या प्रक्रियेस सुरुवात केली. गावकऱ्यांच्या सांगण्यावरून विद्युत रोहित्र बंद असल्यामुळे दीपावलीपासून अर्ध गाव अंधारात होतं. या
200चा डब्बी आहे, ते इथं आम्हाला बसवण्यात मदत करावी. आणि 2 महिने झाला, आम्ही आमचे लेकरंसुद्धा, आमची दीपावलीसुद्धा अंधारात झाली. आमचे लेकरं 8 दिवससुद्धा राहिले नाहीत. आमच्या 10-10 दिवसाच्या बाळातीन मुलीसुद्धा त्याच्या घरला गेल्या.
नाव नंदाबाई विश्वनाथ देसाई हे आहे. तर आम्हाला 200चा डिपो 2 महिने झाले जवळजवळ नाही. ज्याने त्याने कुठून कुठून लाईट घेतली, आम्हाला बिलकुल लाईट नाही. आमचे मुलं बाळं आलेले, आमचे 2 दिवसात परत दिवाळीचे वापस गेले. तर आम्ही काय करायचं? तर आम्हाला आता 200चा डिपो आलेला आहे. आम्हाला इथं बसून आम्ही जागा दिलेली आहे. आम्हाला आता 200चा डिपो बसून द्यावा, नाही तर आम्ही 33 केला जाऊन आम्ही सगळ्या बाया आंदोलन करतील.
किशोर माणिकराव देसाई, राहणार चुडावा. माझ्या वस्तीमध्ये 200चा DP आहे, पण तो जवळजवळ 2 महिन्यापासून बंद आहे आणि 2 महिन्यापासून चिलट्यानं आमच्या मुलं बाळं बिमार पडत आहेत. तरी 33 फुटाचा रस्ता हा सरकारी पांदण असून त्या पांदणीवर आम्ही 200 HPचा DP बसविण्यास परवानगी दिली आहे आणि तो DP बसून आम्हाला लवकरात लवकर अंधारातून मुक्त करावं व आमची लाईन चालू करून द्यावी, एवढी शासनाला आमची विनंती आहे.
हरकत प्रमाणपत्र मिळाल्यानंतर विद्युत रोहित्र बसवण्याची प्रक्रिया सुरू झाली. यावेळी येनुबाई देसाई, नंदाबाई देसाई, संगीताबाई बोंडारकर, पार्वतबाई खोशे, गवळणबाई बल्लाळ, मुक्ताबाई देसाई, लक्ष्मीबाई देसाई, मालनबाई खोसे, सुभद्राबाई देसाई, रंजनाबाई देसाई, लक्ष्मीबाई देसाई, शांताबाई हातागळे, शांताबाई देसाई, कांचन देसाई, राधाबाई देसाई, सुभद्राबाई देसाई, नंदाबाई देसाई, कांताबाई देसाई, गंगाबाई पांचाळ, कलावतीबाई पांचाळ, काशीबाई देसाई, भाग्यश्रीबाई पांचाळ, द्वारकाबाई देसाई, अनुसया खैरे, अन्नपूर्णा खैरे, अनुसया देसाई, सिंधुबाई कांबळे, गीता देसाई, निर्जलाबाई हातागळे, शोभा देसाई, रामकिशन देसाई, मारुती पांचाळ, रोहिदास कांबळे, बाबूराव देसाई, अशोकराव कपाटे, संभाजी देसाई, रोहिदास पांचाळ, आनंदा देसाई, माधव बोंडारकर, शिवराज देसाई, संजय देसाई, गजानन देसाई, संतोष पांचाळ, सचिन देसाई आदी ग्रामस्थांनी या आंदोलनात सहभाग नोंदवला.